Hi, hello and welcome back to our YouTube channel.
Hi, and welcome back to our.
So आज माझा ना स्ट्रीट प्ले आहे जो डोंबिवलीमध्ये आहे. खरं तर हा माझा फर्स्ट आहे, त्याच्यामुळे थोडं टेन्शन आलं की काय असेल वगैरे, कसं असेल. मी कधी स्ट्रीट प्ले म्हणून केला नाहीये, एक्सपिरियन्स भेटावा म्हणून मी करते. I hope.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय असतं?
स्ट्रीट प्ले मध्ये ना पथनाट्य असतं, जे नाटक आपल्याला रस्त्यावर करायचं असतं, ठीक आहे. हम्म. तर अ, ही तरी माझ्यासोबत फक्त ऑटोमध्ये आहे, तिला जायचं आहे ते स्कूलला, मी तिथून पुढे जाईल.
स्कूलला.
चलो बाय बाय, let's see की काय होतंय.
आणि दीदी पण स्टेशनला जाणार आहे आणि मी पण स्टेशनला जाणार आहे, फक्त स्टेशनमधून पुढे.
चलो बाय बाय. इथे आम्ही पोहोचलोय युनिव्हर्सिटीला, जिथे आमचं पथनाट्य आहे तिथे. आणि ही पब्लिक
पब्लिक नाही आम्ही कलाकार, आर्टिस्ट.
कसे आर्टिस्ट, सॉरी म्हणजे आमची पब्लिक ही आर्ट.
पब्लिक कशी म्हणतो सर तुला? तुझ्या ओळखीच नाही का आम्ही?
तू तर अजिबात नाही ओळखीचा.
हे इकडला व्ह्यू दाखव, हा व्ह्यू दाखव.
मी मी आले किती वाजता? साडेबाराला इथे पोहोचली आहे.
हा
आणि हे लोक किती वाजता आले? तुम्ही लोक आलात किती वाजता?
आम्ही बरोबर आलो, राईट टाईम.
गप्प बस. हे सगळं ना सरांची चूक आहे. सर, मला किती वाजता बोलवलं होतं तुम्ही?
साडेबारा.
आणि तुम्ही आलात किती वाजता?
ट्रेनची चुकी आणि तिकडे नाटक थोडं लेट झालं आणि आम्ही मनापासून नाटक करतो, असं तुझ्यासारखं
काही लेट वगैरे
प्रॉपर नाटक केलं आम्ही
धावपळ पळ करून का
हा, प्रॉपर नाटक केला.
तिथे, असं थोडी केलं.
वांगणीला जात नाही.
म्हणजे त्यांना असं माझं मी टाइमपास करते.
सुटला सुटला आम्ही आलो.
श्रुती होती ना आमच्या बरोबर, श्रुतीला प्रॉपर ऍक्टिंग केल्याशिवाय चालतच नाही.
काय काय
श्रुतीनं परफेक्ट काम केलंय.
सर काय
काय बोलूच नाही शकत, कारण ह्यांची ना एक टीम झाली आहे ना आता.
बोलूच नको ना.
मला आम्ही इकडून आल्यामुळे मला वेगळं पाडलंय.
नाही ना, आम्ही इंडियाची टीम आहे ना, तू पाकिस्तानच्या टीम मध्ये आहे, मग कशाला बोलतेस ते विचार.
शी, मी इंडियन आहे.
आम्ही तर सक मी तर सकाळी एट थर्टीला आली.
आपण हे माझा लिप बॉम्ब दिसत आहे ना?
मग आता बोल.
एट थर्टीला आली मी.
हा मग
नेहमी एवढं एवढं ट्रॅव्हलिंग करते, त्याचं काय?
ए
हे पहिल्यांदा आलेत.
हा,
आ
माझा लिप बाम दिसत आहे ना तिथे?
सगळ्यांची मेहनत असते.
लावला बघ.
ठीक आहे, एक मिनिट हा. ह्याचा ह्याचा लिप बाम दिसतोय ना ओठांचा, काय प्रश्न आहे फालतूचा.
मालूम करणे का ना भाई. अगं आताच लावला बघ.
जिथे जिथे मिरर मिळेल, म्हणजे अगदी बाथरूम असलं तरी तरी आम्ही पोरी सेल्फी काढतो. या आणि हे परमनंट आहे प्रत्येक मुलीचे ना.
इथे आलं आमचं जेवण. दिसतंय की नाही माहीत नाहीये, बट ओके. सगळेजण खातायत ना असे, जसं काय खूप जास्तच भूक लागली. एकाने पण ब्लॉगमध्ये बघितलं नाहीये माझ्या. ठीक आहे,
हे मी बघितलंय.
काय बघितलं?
ते मोझरेला जेवणात.
काहीतरी बोलतच नाव ठेवतात अरे लोक. ठीक आहे, जाऊ दे, मी थकली, बाय, जेवते आता. हे जे बोर्ड आहे ते आमच्या संस्थेचं बोर्ड आहे, इथे लागलंय. हे कॅमेरामध्ये सेल्फीमध्ये दिसत नाहीये प्रॉपर, बट मी ह्याचा फोटो टाकेन. इथे आम्ही स्ट्रीट प्ले केलाय आणि रिव्ह्यू छान आले ॲक्च्युली. सर थकलेत, थकलात का?
नाही, मी फुल एनर्जेटिक आहे सध्या तरी.
काय काय काय?
फुल एनर्जेटिक आहे म्हटलं सध्या तरी.
चलो.
ते उन्हामुळे थोडा.
आणि हे व्लॉगसाठी मी करते, ही हे इकडून सगळं क्रॉस करून मला जावं लागतं यार. किती मेहनत घ्यावी लागते ना व्लॉग.
अरे
बीटीएस बीटीएस घेते बीटीएस. चलो बाबा, एनर्जी आहे ना सर अजून?
नाही.
ये थकलो आम्ही,
दुसरं दुसरं काय नाव
आम्हाला नव्हतं जायचं यार. हे जे हे लोक आहेत ना, त्यांनी आम्हाला आणलंय जबरदस्ती रिहर्सल करायला परत.
ए बाबा, तू काय कैदी आहे? जबरदस्त आणलं. अरे तुझ्याशिवाय ना आम्हाला तुझ्याशिवाय ना आम्हाला करमत नाही ना रिहर्सल मध्ये, तुझ्या आणि श्रुतीशिवाय, म्हणून तुला बोलतोय रिहर्सल.
मस्का फक्त मारलाय, बाकी काही नाही. माहितीये ते आम्हाला. पण आम्ही उद्या सुट्टी घेणार है ना, आम्ही सुट्टी घेणार बाबा.
खरं बोलला ना तरी मागायला असतो. अरे कसं असतं माहितीये, मी त्या दिवशी आहे ना एक मुलगी होती, तर त्या मुलीचं बोलतो काय ना, अरे मुद्दा आहे काय, मी बोलतो काय ना,
पेशंट म्हणता काहीतरी बोला. हे बोल ना, तू बोल ना काहीतरी. पेशंटनी वॉमिटिंग केली अख्ख्या ट्रेन मध्ये.
We are vomiting
In train.
in train, we are vomiting in train.
ए ऐक ना,
सगळे जण अंगावर जाणार.
ए अरे ऐक तर, ए पेशंट थर्मोकॉलचे पीस कुठून आले सांग ना एकदा.
अरे वो चालीस वाला नहीं आता क्या?
आता इथून आम्ही जाणार आहोत. एवढं संपलं की महालक्ष्मीला भेटू.
आमचा फेस सी किती थकलोय आणि त्यामध्ये पण आमची रिहर्सल चालू आहे. आणि इथे आम्ही बनवते चहा. चहा की कॉफी?
काय कॉफी?
चहा की कॉफी? हो, कॉफी
दोन रुपयाला कॉफी आणल्यात ना, हे पाय नेसकॅफे.
नेसकॅफे दोन वाल्या कॉफी आणल्यात आम्ही आमच्यासाठी. चहा बनवतात तुम्ही, बनवता ना?
नाही, मी कॉफी बनवतोय.
हा मग तेच ना, कॉफी बनवताय ना तुम्ही सगळ्यांसाठी, तेच तर विचारतेय. आणि ते बिस्किट.
आई माझ्यासाठी तुझ्यासाठी.
हो रे, विसरलेच बघ मी. आता बनवू का?
बघ, विसरलीस ना, जा पण लगेच बनव पाच म्हणजे तोपर्यंत हा साधारण आंघोळ तरी करेल.
माझी झाली आता.
असं आम्ही
रिहर्सल. चाय बोलो चाय, कॉफी बोलो कॉफी.
आमच्या आमच्या कॉफीची वाट लागली असती, पण टायमावर आमच्या माणसानी चमच आणून दिला, नाही तर बस धिंगाणा झाला असता सर याचा कॉफीचा.
चमच आणला, नाहीतर ती जळली असते अशी पूर्ण. आम्हाला चम्मच मिळत नव्हता.
हां, यांनी हलवायचा प्रयत्न केला मी, पण स्टील असं चटके बसत होते हाताला, बोलू नको.
प्लास्टिकच्या कपाने कोण त्याच्यामध्ये टाकतं भाई?
प्लास्टिकचा कप नाही आहे तो, पेपर ग्लास आहे.
मग कशाचं? हा, पण तो त्याच्यामध्ये कसा टाकणार ना त्या गरम गरम ह्याच्यात?
हाताने हाताने.
हात टाकायचा होता ना मग त्याच्यात असं हलवायला.
<laughs>
शीट शीट शीट, चेहरे बघा आपले. सिरियसली किती थकू थकवा आहे ना.
हम्म, आता आता हे पिलं ना, एकदा कच्ची कॉफी खायची आणि मग कॉफी प्यायची. आ हा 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 हा, झोप उडते,
त्याने काय होतं? <laughs>
लिटरली झोप उडते.
मी मी किती डेडिकेटेड आहे बघा.
ब्लॅक कॉफी प्यायची. हा,
मी किती डेडिकेटेड
तू डेडिकेटलीच कशासाठी?
मी किती डेडिकेटेड आहे म्हटलं की मी एवढे थकून आले, उलटा करून आले, <laughs> तरी पण मी rehearsal
प्रवास सहन नाही झाला की ऊन सहन नाही झाला?
हो मा, खरंच ना.
ऊन सन्ना झाला. हो ना, तरी पण मी रिहर्सल केली.
हा बघ ना, किती रिहर्सल करून आली असतो. नाही, आई शपथ, अजून बी करतेस बघ.
<laughs> अजून पण करते मी आणि ब्लॉग पण बनवतीये.
नका करू, नका करू, नका करू.
एवढी मेहनत कोण करतं, कोण करतं सांग रे.
हा, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी please subscribe to my channel.
अरे हा, पोरीचा चॅनल सबस्क्राईब करा, नाही तर कसं आहे, सूरज चव्हाणला बोलवा, बोक्कीत टिंग बोलवा लागेल.
हा,
किती जण आहे आपण?
आपण आठ जण आहोत. चलो बाबा.